नमस्कार, मी विजय फंगाळ. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे विठू माऊली फिल्म क्रिएशनच्या या आजच्या नवीन चित्रपटाच्या समीक्षणामध्ये. मित्रो, आता एक परवा दिवशी म्हणजेच शुक्रवारी एक चित्रपट रिलीज झाला आहे बॉलिवूडमध्ये. विशाल फुरिया नावाचा दिग्दर्शक आणि kajol त्यामध्ये लीड करते सध्या, आणि रोनित रॉय आहे आणि बाकी सगळे सहकलाकार आहेत. अप्रतिम चित्रपट, अप्रतिम अशी कलाकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक वेळ छान म्हणजे आपण त्याला म्हणतो ना व्ही एफ एक्स कशा प्रकारचे यामध्ये दाखवलेले आहेत. म्हणजे आता अगदीच या चित्रपटाची जर तुम्हाला पार्श्वभूमी सांगितली तर दोन हजार चोवीसमध्ये सैतान चित्रपट आला होता अजय देवगणचा आणि माधवनचा. तर त्या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे, त्या चित्रपटाची पूर्ण टीम आहे जी या चित्रपटाला घेऊन आपल्यासमोर आली आहे. एक गाव आहे, त्यामध्ये एका म्हणजे एक राक्षस त्या गावामध्ये राहतोय आणि खेडेगाव आहे. जुन्या पद्धतीच्या हवेल्या त्या गावात दाखवलेला आहे. आणि एक बेसिक जर तुम्हाला स्टोरी सांगायचं झालं तर अप्रतिम असा अभिनय kajolने केला आहे. आणि kajolचं तर मी तर खऱ्या अर्थाने म्हणेन की या चित्रपटामध्ये तिने कमबॅक केलं आहे आणि सुंदर असा तिचा अभिनय तर आहेच. आणि एका आईसाठी स्वतःची मुलगी किती महत्त्वाची असते किंवा एका मुलीसाठी एक आई शेवटच्या जेव्हा तिचा जीव धोक्यात येतो त्यावेळेस ती आई स्वतःच्या मुलीसाठी काय करू शकते हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर नक्कीच एक वेळ हा माँ चित्रपट आपण थिएटरला जाऊन बघावा, मी सर्वांना अशी विनंती करतो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे की आई आणि मुलीच्या नात्यातलं ऋणानुबंधासहित एक काली माता आईसाठी तिच्या मुलीसाठी जेव्हा आई होते त्यावेळेस ती तिच्या येणाऱ्या त्या मुलीवरती येणाऱ्या सगळ्या राक्षसी प्रवृत्त्या म्हणा किंवा काही तिच्यावर संकट येतात तर हे त्या चित्रपटातून दाखवलेलं आहे. आणि खरंच रोनित रॉय जो जुना कलाकार आहे त्यांनी चांगली अशी एक भूमिका या चित्रपटामध्ये वठवली आहे. आणि बारीक बारीक गोष्टी या चित्रपटामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, त्या आपण कोणत्या आहेत, कशा आहेत. चित्रपटाची कथा तर शहरात सुरू होते आणि एका खेडेगावात संपते. एक कुटुंब ज्यांचं मूळ गाव खेडेगाव आहे आणि तिथे एखाद्या त्या घरात ज्या मुलीचा जन्म होतो अ, त्या मुलीचा अ, बळी तिथल्या एका अ, त्या कालीमातेला द्यावा लागतो. नाही दिल्यास त्या घरावरती त्या राक्षसाची छाया पडते आणि मग तो त्या मुलीला गिळंकृत करतो. अशा एका बेसिक गोष्टीवरती ही स्टोरी आहे आणि आपण चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघावा आणि खूप छान आहे. अ, एक भयपट म्हणू आपण याला, थ्रिलिंग पूर्ण, शेवटच्या क्षणाला पूर्ण तुम्ही अ, हादरवूनच एक वेगळ्या प्रकारची मानसिकता घेऊन आपण थिएटरमधून बाहेर पडतो. सगळ्या कलाकारांचं पुनश्च एकदा अभिनंदन आणि लवकरच अ, आपण अ, पुढील चित्रपटाचं रिव्ह्यू घेऊन एक छानपैकी समीक्षण घेऊन अ, पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.